नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात पदर बाई जाते नव्हते सुरे शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात गडवा घेते पान घेते घेते मी ताटात साठी जातेवनांकराच्या पूजेसाठी जाते निवनात सुटला माझा पदर बैमीन होते सुटला माझा पदर बैमीण होते भानात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात बेल घेते फूल घेते घेते मी ताटात बेल घेते फूल घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजे साठी जाते मी वणात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वणात सुटला माझा पदर बहिणी नव्हते भानात सुटला माझा पदर बहिणी शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात भेट घेते घेते मी ताटात भस्म घेते गंध घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी सुटला माझा पदर मिन होते माझा पदर मिन होते भानात, भानात। शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात राळ घेते कापड घेते साठी जाते मी म्हणत शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात म्हणत पदर बाई मिन होते भानात पदर बाई मिन होते भानात शंकराच्या पूजेसाठी जाते म्हणत शंकराच्या पूजेसाठी जाते वनात नारळ घेते पूजेसाठी जाते, जाते मी वनात सुटला माझा पदर बाई मिन होते भानात, नहीं। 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 मी सुटला माझा पदर बाई मिन होते भानात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात